हॅलो गाईज, तर आज आहे आषाढी एकादशी आणि आम्ही चाललो मस्त बाहेर. पाऊस येतो आहे, कारमध्ये बसून चाललेलो आहोत. पाणी इथे भरपूर पाणी साचलेलं आहे. इथे रोडवर पाणीच पाणी आहे, जसं की नदीसारखं पाणी वाटतंय. किती पाणी साचलेलं आहे रोडवर. पाऊस इतका जोरात नाही आहे, पण रोडवर पाणी साचलेलं आहे. आणि आम्ही मस्त छान अशा मोसममध्ये निघालेलो आहे आमच्या मामाच्या घरी. आमच्या मामाच्या घरी म्हणजे यांच्या मामाच्या घरी. तिकडे चाललो आहे आम्ही आजीला भेटायला, मामा मामी त्यांना भेटायला. चलो. खरं तर हा माझा पहिलाvlog आहे. आधी मी माझ्या चॅनलवर मिनी व्लॉग टाकलेले आहे माझे, तर ते तुम्ही बघा सगळ्यांनी, मग तुम्हाला कळेल. आणि मी हा माझा फर्स्ट व्लॉग करते मी, तर म्हटलं चला करूया आपण आपली डेली लाईफ तुमच्यासोबत शेअर वगैरे. आणि तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा, माझं चॅनल आहे Snehal Balak Vlogs म्हणून. तर मी आधी मिनी व्लॉग टाकलेले आहे, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. तर बघूया कसा होतो, तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. तर बघूया. हे बघा, मस्त बाहेर रेनकोट घालून चाललेले आहेत लोक, पाऊस येतोय म्हणून. आणि रस्त्यावर थोडं थोडं पाणी पण साचलेलं आहे. पोहोचूच थोड्या वेळात आम्ही. आणि भाटवाडी गाव आहे आमच्या सिन्नरमध्येच, छोटंसं खेडेगाव आहे. तिथे यांचं आजोळ आहे, तर आम्ही चाललो आहे तिकडे. तर आम्ही इथून एंट्री करू. हे बघा किती छान वाटतंय ना. आपल्याला शहराकडे असं काही बघायला भेटतच नाही, गावाकडेच असतं शेती, सगळं काही नॅचरल. आणि पावसाचं पाणी कसं त्या म वावरांमध्ये साचलेलं आहे, सगळं हिरवं हिरवं दिसतंय. पावसात लोकांच्या पेरण्या वगैरे असतात, मस्त दिसतंय ना, ते छान व्ह्यू दिसतोय. इकडे समोरच मामाचा नवीन बंगला आहे. नवीन म्हणजे आता त्यांनी ते नवीन बंगला बांधताय. हे बघा, ही आहे गावाची एंट्री. भाटवाडी गाव आहे. बघा इकडे छोटंसं किराणा दुकान आहे. तसे खेडेगावात छोटे छोटे किराणा दुकान असतात. हे बघा, आता हा आहे मामा त्यांचा नवीन बंगला. काम चालूच आहे अजून, बघूया आपण मध्ये जाऊन कसं आहे. खूपच मोठा बंगला आहे. श्रिया हाय करा, हाय हाय करा ना श्री. या आहे आजी. तिथे पकडा तिला.
घरी कधी लावलं? सकाळी लावलं होतं, मीच पाहिलंच नव्हतं. काय म्हणते मग, सुट्टीचा दिवस काय चालू आहे?
सुट्टीचा दिवस चालू आहे मस्त,
पाण्यात पाण्यात.
पाण्यात पावसात फिरायची गंमत.
श्रेयाची मम्मी गेली त्र्यंबकेश्वरला.
हम्म.
आता आपल्याला आजी त्यांच्या नवीन घराबद्दल सांगतील, घर कसं झालेलं आहे. बघू आपण मध्ये जाऊन.
अरे,
चलो, हे बघा इथे टाईल्स आलेले आहे, काम चालू आहे अजून.
काम चालू आहे अजून कटिंग कुटिंग
हम्म, मध्ये झाल्यापासून ना.
नाही, मध्ये होत आले आता. हे पाय असं टाईल्स पाहून घे.
हा आहे किचन. इथे विंडो पण आहे, विंडो पण खूप सारी मोठी आहे. टाईल्स बसून झालेले आहेत, अजून काही बा काम बाकी आहे. इथे दरवाजा आहे, दरवाजा अजून बसवायचा आहे. किचन भरपूर मोठा झालेला आहे आणि मस्त आहे, छान आहे. काय आजी सांगा.
हे हे देवघर बनवलेलं आहे, थोडं छोटं आहे पण बरं आहे, असं पुरेसं आहे.
बघा हे आहे आजी त्यांचं देवघर. नाही नाही छान झालेलं आहे. आणि हा एक बेडरूम आहे, हा आजीचा बेडरूम आहे ना आजी?
हा एक बेडरूम आहे, हा बेडरूम आहे. हा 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 म्हाताऱ्या माणसाचा हा बेडरूम.
तुमचा बेडरूम आहे ना हा? आजीचा बेडरूम आणि देवघर मस्त.
आणि
बघा ह्या आहे सिया, छोट्या ननंदबाई आहे त्या माझ्या, आणि मस्त रेडी होऊन आले. बोला सिया, हाय करा सगळ्यांना, हाय.
बोल ना बोल ते बोल.
इकडनं एंट्री केल्यावर हा आहे हॉल.
हा हा
हॉल पण खूप मस्त आहे. वरती पी ओ पीचं काम चालू आहे.
बोल बोलशील तर.
हॉल पण छान आहे आजी. दोन विंडो काढले हॉलला. इकडे दरवाजा.
लॉबी पुढे लॉबी आहे.
हां
वास्तुशास्त्राप्रमाणे उत्तरेला पाहिजे ना, मग त्याप्रमाणे बिल्डरने केलं.
हां छान.
उत्तरेला एंट्री ठेवली, ही लॉबी केली एवढी.
हम्म, हम्म.
इथं बेसिन ठेवणार आहे, इथं बेसिन बेसिनची टाईल्स बसवलेली आहे.
इथे बेसिन आहे, इथे पण छान टाईल्स लावलेलं आहे. ह्या खूप छान आहे, मला खूप आवडलं हे, भारी आहे, मस्त आहे.
ए चमक आहे तिथे, चमक आहे चमक.
हम्म, शाईन मारते. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, बाथरूमची पण टाईल्स मस्त आहे. हा कोणाचा बेडरूम आहे सिया? हा एक बेडरूम आहे,
हा
हा सियाचा बेडरूम आहे ना?
अशी याच्या मम्मीचा
सियाच्या मम्मीचा बेडरूम आहे, म्हणजे मामींचा बेडरूम आहे. इथे गावातलं मंदिर आहे, मारुती मंदिर आहे हे. बाहेरचा व्ह्यू पण मस्त आहे. गावाकडे आल्यावर खरंच एक वेगळंच हे होतं की सगळं काही नॅचरल लोक, हे जुन्या काळातले घरं लोकांचे. हे आपण खालचं बघितलं, आता वरचं बघू आपण. इथे पण टाईल्स बसवायचे आहे की ग्रेनाईट बसवायचं आहे?
ग्रेनाईट.
ग्रेनाईट बसवायचं. जिन्यामध्ये समोर दिसतंय ना ते आजी त्यांचं जुनं घर आहे आणि जुन्या घरासमोरच नवीन घर बांधताय.
ही माझी रूम.
हां, आपण सगळ्यात पहिले सियाची रूम बघायला जाऊ. कुठे सिया रूम तुमची? ही तुमची रूम आहे?
ये नवीन.
तुम्ही गॅलरीत राहणार आहे का?
गॅलरी.
जुन्या काळातली लोकांचं साधन होतं हे. आत्ताच्या काळात लोकांच्या फोर व्हीलर आहे, तसं जुन्या काळातल्या लोकांच्या बैलगाडी हे साधन असायचं.
बैलगाडी सायकल खाली, बैलगाडी सायकल.
आज खूप दिवसांतून मला बघायला भेटली आहे. आणि हे बघा, हे जुन्या काळातले घरं, असा बाहेरचा पण व्ह्यू आहे. हे बघा. हां,
इकडे किचन आहे.
वरती पण एक किचन आहे. हा जसं खाली आहे तसंच सेम वरती पण आहे.
हे पण किचन, याच्या टाईल्स वेगळ्या किचनच्या, खालच्या किचनच्या टाईल्स वेगळ्या, याच्या टाईल्स वेगळ्या. ह्या पण छान आहे, ह्या पण छान दिसत आहे. सेम जसं खालचं आहे तसंच वरती पण आहे.
इकडं दुसरं किचन, इकडं आजीचं किचन, इकडं आईचं किचन आणि इकडं
हम्म. हां, सियाची बडबड चालू आहे. हा वरचा हॉल,
आई.
हा पण हॉल मस्त आहे. इकडे बाहेर
हा हा
हा पोर्च आहे, हे पण छान आहे, मोठं आहे, मोकळं आहे मस्त. वरती पण छान आहे केलेलं आहे यांनी. हे काय केलंय, पीओपीच आहे का?
शर्या शर्या सीट शर्या सीट म्हणजे पीओपी नाही, शर्या सीट.
हा का, हे बघा सेरासीट. हे पण छान आहे, ही पण टाईल्स छान आहे, मस्त आहे.
ते कपडे वाळायला जागा नाही ना, इथे कपडे वाळत टाकू राहिले.
हम्म, पावसामुळे कपडे इथे वाळत टाकलेले.
पावसामुळे कपडे वाळते नाही. मध्ये कसं झालं माहिती आहे का? हा दरवाजा आहे, मुळे दरवाजा आहे तिकडं आला.
हम्म, इथे दरवाजा, एंट्री इथं वरच्या हॉलची.
हा
अजून दरवाजे बसवायचे, काम चालू आहे. हा इथे दोघा बहीण भावांचं भांडण चाललंय. हा रूम कोणाचा आहे?
माझा
अरे भांडू नका, भांडू नका, जाऊ द्या भांडू. मला तर हा बाहेरचा इथून विंडो मधून आहे ना बाहेरचा व्ह्यूज एकदम मस्त दिसतो ना, ग्रीन ग्रीन, मला तेच खूप आवडतंय. आणि आजींनी प्रत्येक रूमला दोन दोन विंडो काढलेले आहे, म्हणजे हवा पण अशी मोकळी येत राहील मध्ये आणि दिसतं पण भारी. खरंच गावाकडचा एक वेगळाच नॅचरल व्ह्यू असतो, हो बघायला भारीच वाटतं. हा एक बेडरूम आहे इकडे,
अरे आजी, अरे स्नेहल वहिनी,
हे बघा
स्नेहल वहिनी का ठेवली?
वरतून तर इतका मस्त व्ह्यू दिसतोय ना, मला तर बघूनच खूप भारी वाटतंय. हे बघा, हे आहे टेरेस. टेरेस पण भरपूर मोठं आहे. हे पाईपलाईनचे सगळे कॉक वगैरे. नका चालू करू सिया. हे बघा, हे टेरेस आहे.
अशी गच्ची आहे.
हा आमची गच्ची आहे.
आता इथं शंभर माणूस जेवायला बसू शकेल.
हा माझा
हां, आजी सांगताय इथं कार्यक्रम असेल तर शंभर माणसं जेवायला बसू शकते.
काही कार्यक्रम काही कार्यक्रम काही कार्यक्रम झाला तर शंभर दीडशे माणूस बसू जेवायला.
आजीचा बड्डेच करू ना आपण, पंच्याहत्तरवा बड्डे करायचा आहे आजीचा.
<laughs> इथं सोलर बसवायचे.
सोलर.
इकडं आमचा आजीचा बर्थडे करायचा, इकडं माझा बर्थडे.
सोलरचं माप घेतलं ना काय?
टेरेस पण भरपूर मोठं आहे आणि गावातला व्ह्यू पण एकदम मस्त दिसतोय, सगळं ग्रीन ग्रीन.
पुन्हा हायवे.
हे पूर्ण भाटवाडी गाव आहे बघा.
हो.
तिकडे पुणे हायवे, पूर्ण गाव मस्त दिसतंय एकदम. बघा किती छान ग्रीन झाडं, गावाकडचं एकदम मस्त दिसतंय. बायपास दिसतोय बघा, तो पुणे हायवे, समृद्धी महामार्ग पुढे जॉईन होतो तो.
मेरा रूम.
हे बघा, लोकांना गावाकडची ओढ यामुळेच असते की गावाकडे आपलं सगळं नॅचरल. हे बघा, हे जुन्या काही लोकांचे घर असे असायचे. घरावर काही हे काय म्हणतात याला, कौल म्हणतात, कौलाचे घर राहायचे जुन्या काळात लोकांचे. दिसतं तर एकदम भारी आहे ना, ग्रीन ग्रीन. आजी आणि मामा ते आम्हाला आम्हाला त्यांनी त्यांचं पूर्ण घर दाखवलं. मस्त बंगला आहे, छान. इथे यांचं डिस्कशन चालू आहे.
ना माल बांधकाम करायचं होतं. कसं आहे माहिती आहे, पावसा पाण्याचं आहे ना.
सिया, हा बंगला कोणाचा आहे?
आमचा.
आम्ही येऊ का मग तुमच्या घरी राहायला?
हा.
येऊ?
आणि या.
<laughs> आज सियाच्या शाळेला सुट्टी आहे.
हा.
शाळेत नाही गेली तू? का बरं?
सुट्टी.
Bye bye Siya, bye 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 आजी.